नमस्कार मंडळी, मी प्रियंका पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या Priyanka Bharat या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात सगळे? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल आणि स्वस्थ असाल सगळे, अशी मी आशा करते. तर आजचा अजून एक व्हिडिओ आहे योगाबद्दल. तर आता योगा म्हटलं की खूप वेळ देणं शक्य नसतं प्रत्येकाला, कारण की कसं एक तास योगा केला तर भरपूर बेनिफिट्स होतात आपल्या शरीराला. पण आताच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला एवढं सगळं एक तास देणं खूप कठीण होतं. जो एक तास काढतो त्याचं तर जे शरीर आहे ते सुदृढ राहतंच, प्लस आपलं आयुष्य पण मन शांत राहतं या सगळ्यामुळे. पण कसं आहे, काही काही वेळेस काय होतं, नोकरीमुळे किंवा काही आपल्या आयुष्यातील जो आपला टाईम आहे तो आपला सेट झालेला असतो, एक रुटीन फाईन असतं झालेलं असतं, त्याच्यात आपण स्वतःला वेळ देऊ शकत नाही. पण एक तास नाही, ॲटलिस्ट 10 मिनटं तरी आपण स्वतःसाठी काढू शकतो ना. तर ह्या 10 मिनटामध्ये आपण अशा काही पूरक हालचाली ज्याला आपण Warm Up म्हणू शकतो, तर त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे आपलं lower body fat, lower body fat म्हणजे काय, तर आपलं पोटाचा भाग, पायाचा म्हणजे मांड्यांचा भाग जो कमी होतो. त्याचबरोबर आपली यामध्ये या Warm Up मध्ये मी चेस्ट एक्सरसाइजसुद्धा दिलेली आहे, ज्यामुळे आपल्या हातांचा दंडाचा जो पोर्शन आहे तो जाड असतो. बऱ्याच जणांचा बॉडी सगळी बारीक आणि बऱ्याच वेळेस हातच जाड दिसतात, तर यामुळे भरपूर फायदे होतील. आणि एक मस्त असं 10 मिनिटात हा जर आपण रोज केला तर 100% तुमचं वेट लॉस होतो, अनुभव आहे यातला. म्हणून ह्या 10 मिनिटाचा Warm Up किंवा पूरक हालचाल मी तुमच्या सोबत आज शेअर करणार आहे. खूप वेळ नाही लागत, फक्त 10 मिनिटं लागतात. आणि सुरुवात करायच्या आधी याचे किती सेट करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येकाचे आपल्याला 25 ते 30 सेट रोज मारायचे असतात ह्या Warm Up चे. एक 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 जी Warm Up सांगणार आहे, एक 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 पूरक हालचालीचे, तर 25 ते 30 सेट आपल्याला याचे मारायचे असतात. सुरुवातीला जर कठीण असेल, आता आपल्या शरीराची, प्रत्येकाच्या शरीराची फ्लेक्झिबिलिटी तेवढी नसते. आता मला सवय असल्यामुळे माझ्या शरीराची फ्लेक्झिबिलिटी आहे, पण जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल किंवा खूप गॅप पडलेला आहे, मागच्या वर्षी करत होते, ह्या वर्षी थांबले, किंवा 6 महिन्यांपूर्वी करत होते आणि आता नाही करत, आता करणार आहात परत, तर त्याच्यामुळे काय होतं, फ्लेक्झिबिलिटी आपली नसते. तर सुरुवातीला एक 5 सेट करा, मग त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी 10 सेट करा, म्हणजे हळूहळू वाढवा. याच्यामुळे शरीराला सवय होते, शरीर लवचिक व्हायला सुरुवात होते आणि जे आपले हाडं असतात आखडून गेलेले असतात तर ते लवचिक होतात आणि मग हळूहळू आपलं शरीर फ्लेक्झिबल व्हायला तयार होतं. फ्लेक्झिबल झाल्यामुळे आपण उठताना असा जमिनीचा हातांचा आधार घेऊन उठतो, तर ते नाही होत, आपण आपोआप आपलं आपलं उठू शकतो, हातांवर आपलं वजन पेलू शकतो. अशा भरपूर गोष्टी याच्यामध्ये आहेत. फक्त वजनच कमी नाही होणार आहे, तर लोअर बॉडी फॅट पण कमी होईल, हातांचा पोर्शन म्हणजे अपर बॉडी फॅटही तुमचं यामध्ये कमी होईल, प्लस त्याचबरोबर आपल्या शरीराची फ्लेक्झिबिलिटी देखील या Warm Up मुळे वाढणार आहे. तर आता जास्त बडबड न करता चला आपण पटकन Warm Up बघूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा, कारण ते खूप जास्त गरजेचं आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, खूप फायदेशीर व्हिडिओ आहे हा. तर चला पटकन. तर या ठिकाणी सगळ्यात पहिला जो प्रकार आहे, आता याला नाव नसतात पण मी तुम्हाला सांगते की कसं करायचं आहे हे Warm Up किंवा पूरक हालचाली. तर दोघं पायांमध्ये एक 1.25 ते 1.5 फूट अंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पायाच्या टाचा उचकवून घ्यायच्या आहेत आणि दोघं हात आपल्या दंडाला समांतर म्हणजे समोर घ्यायचे आहे, जास्त वर किंवा जास्त खाली नाही घ्यायचे. आणि त्यानंतर खुर्चीवर आपण ज्या पद्धतीने बसतो, खाली आपला सिटअपचा भाग टेकवून, हिप्सचा भाग टेकवून जसं बसतो तसं खाली बसायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या ज्या मांड्या आहेत त्याच्यावर भरपूर ताण येतो आणि तिथलं जे फॅट आहे ते बर्न म्हणजे कमी व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्या ओटीपोटाजवळ देखील ताण येतो, यामुळे आपल्या ओटीपोटाची जी चरबी आहे ती देखील कमी व्हायला सुरुवात व्हायला लागते. सो जसं मी आधी सांगितलं आहे, तुम्हाला 20 ते 25 सेट नाही जमणार तर तुम्ही पहिल्या दिवशी 5 सेट याचे मारा. मी या ठिकाणी 20 सेट तुम्हाला मारून दाखवते आहे. खूप हळूहळू करायचं आहे, खूप फास्ट करू नका. आणि प्रत्येक पोझिशन होईपर्यंत म्हणजे पूर्ण हा Warm Up होईपर्यंत आपल्याला या पद्धतीने टाचा ज्या आहेत त्या उचकलेल्याच ठेवायच्या आहेत, खाली टेकवायच्या नाही. आणि त्यानंतर प्रत्येक सेट झाल्यानंतर, प्रत्येक Warm Up चा प्रकार झाल्यानंतर या ठिकाणी 5 सेकंदाचा आपल्याला संथ श्वसन करायचं आहे, म्हणजे नॉर्मल श्वास करायचा आहे, कंटिन्यू करायचा नाही, गॅप घ्यायचा. त्यामुळे शरीर थकतं आणि त्यामुळे मनही थकायला लागतं, इच्छा होत नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला शांततेत हे सगळं करायचं आहे, गॅप घेऊन घेऊन प्रत्येक हालचाल करायची आहे. दुसरी जी हालचाल आहे ती की अशी की दोघं पायांमध्ये भरपूर अंतर घ्यायचं, जोपर्यंत आपली बॉडी बॅलन्स होते तेवढं अंतर, कारण जी हालचाल आपण करणार आहोत त्यामध्ये भरपूर अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्येक एक्सरसाइज करताना डाव्या हाताने सुरू करायचे, म्हणजे प्रत्येक आसन करताना किंवा प्रत्येक हालचाल करताना डाव्या बाजूने सुरुवात करायची असते योगामध्ये. म्हणून या ठिकाणी मी माझा लेफ्ट लेग म्हणजे डावा पाय त्याचा जो चौडा आहे पंजा तो फिरवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतर दोघं हातांची घडी घातली आणि आपला जो डावा पाय आपण चौडा फिरवून घेतला आहे त्यात थोड्या पद्धतीने वाकायचं आणि त्या बाजूला झुकायचं. त्याच्यामुळे पण भरपूर पायावर ताण येतो. जो पाय आपण स्ट्रेट ठेवतो आहे उजवा पाय, आता या ठिकाणी उजवी पोझिशन चाललेली आहे त्यामुळे आता डावा पाय सरळ आहे आणि उजव्या पायाचा पंजा फिरलेला आहे. तर जो डावा पाय आहे ना तो स्ट्रेट आहे, तो वाकत नाही आहे थोडासा पण गुडघ्यामध्ये, आणि जो उजवा पाय मी फिरवलेला आहे तो पूर्ण वाकतो आहे. त्यामुळे खूप बॉडीची स्ट्रेचिंग होते आणि मांड्यांचं फॅट लवकर कमी व्हायला सुरुवात होते आणि आपला हिप्सचा भाग देखील कमी होतो आणि पोटावर ताण आल्यामुळे देखील पोटाचा आपल्याला ठिकाणी जी चरबी आहे ती कमी व्हायला लागते. हातांची पोझिशन सेम ठेवायची जशी मी ठेवली, हात सरळ नाही करायचे. याचे पण 20 ते 25 सेट आपल्याला या ठिकाणी मारायचे आहे. एका बाजूने 10, दुसऱ्या बाजूने 10 या पद्धतीने. पुन्हा आपल्याला एक दीर्घ श्वास घ्यायचे आहे, 2 ते 3, एक नाही सॉरी, 2 ते 3 दीर्घ श्वास घेऊन बॉडी नॉर्मल करायची आहे, श्वास आपला नॉर्मल करायचा आहे. त्यानंतर आपले जे दोघं पाय आहेत, टाचा आहेत, बोटं ते चिटकवून घ्यायचे आहेत एकमेकांना. आधीच्या ज्या दोन हालचाली केल्यात आपण त्याच्यामध्ये दोघं पायांमध्ये अंतर होतं, पण आताच्या ज्या दोघं हालचाली आहेत ना त्याच्यामध्ये दोघं पाय आपल्याला एकमेकांना चिटकलेले असतील. आता ही जी हालचाल आहे ती अप्पर बॉडीसाठी आहे. तर या ठिकाणी आपले दोघी हात समांतर घ्यायचे आहे, खांद्याला समांतर, खाली किंवा वर नाही घ्यायचे. मुठी वाळून घ्यायचे आहे. आपला जो अंगठा आहे तो आतल्या बाजूने पाहिजे, 4 बोटांच्या वर नको, 4 बोटांच्या आतमध्ये पाहिजे. आणि या पद्धतीने स्ट्रेचिंग करायची, पुढून मागे न्यायचे हात, त्याच्यामुळे आपला दंड जो आहे ते देखील कमी, तिथली जी चरबी आहे ती कमी होते. आणि आपला छातीचा पोर्शन, बऱ्याचदा स्त्रियांचा जो छातीचा पोर्शन असतो तो डिलिव्हरीनंतर लूज झालेला असतो, तर तो सरळ व्हायला मदत होते या ठिकाणी या एक्सरसाइजमुळे. आणि हात देखील भरपूर पेन होतात, पण ते 1-2 दिवस जाणवतात, नंतर याची सवय झाली की आपल्याला पेन होत नाही. त्यानंतर याच्यामुळे जर जास्त पेन होत असेल तर अजून एक आपल्याला दंडस्थिती म्हणजे जे दंड आहेत आपले हातांचे, त्यांचं पेन कमी करण्यासाठी, त्रास कमी करण्यासाठी आता जे मी करते आहे ती एक हालचाल आहे. याच्यात पाय चिटकलेलेच, दोघं हातांचे बोटं एकमेकांमध्ये अडकवून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने खाली वर खाली वर करायचं आहे, मागून पुढे मागून पुढे. आधी पुढून हात मागे न्यायचा, मग परत मागून पुढे आणायचा. याचे पण 10 ते 20 सेट आपण आरामाने करू शकतो. यामुळे आधीचे जे आपण बॉडी स्ट्रेचिंगची ही केली, चेस्ट स्ट्रेचिंगची जी हालचाल केली, त्याच्यामुळे जे हातांमध्ये दुखायचा त्रास होतो तो याच्यामुळे कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून याचे आपल्याला 10 सेट तरी करायचे आहे. आणि ह्या दोघं हालचालींमध्ये आपले पाय चिटकलेले असतील एकमेकांना, याची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही पाय लांब ठेवाल तर याचा हवा तसा आपल्याला बेनिफिट मिळणार नाही. हे झाल्यानंतर पुन्हा एकदा आपली जी बॉडी आहे ती नॉर्मल करून घ्यायची आहे. या ठिकाणी 4 ते 5 मस्त असे मोठे श्वास घ्यायचे आणि छाती भरून श्वास घेऊन छाती भरून तो श्वास सोडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली बॉडी बॅलन्स करायची आहे या पद्धतीने, जशी मी करते आहे, खाली हात टेकून आणि पाय खाली टेकून, पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचं, खूप जास्त अंतर नाही घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो डावा पाय आहे तो वर न्यायचा, थोडं त्याला 5 सेकंद होल्ड करून ठेवायचा वर, त्याच्यानंतर खाली आणायचा. हीच पोझिशन आपल्याला याचे 10 सेट करायचे आहे, एका बाजूने 10 दुसऱ्या बाजूने 10, असे 20 सेट केले तर वेल अँड गुड. मी या ठिकाणी 20 सेट तुम्हाला करून दाखवणार आहे. याचा फायदा असा की याच्यामुळे एकतर आपण आपली बॉडी बॅलन्स करायला शिकतो. बऱ्याचदा आपल्याला हे सुद्धा होत नाही सवय नसल्यामुळे किंवा फ्लेक्झिबिलिटी नसल्यामुळे. कधी कधी काय होतं, बारीक लोकंसुद्धा बॉडी बॅलन्स करू शकत नाही. नाहीतर कसं असतं की फक्त जाड लोकांनाच की ते नाही करू शकत असं नसतं, पण जर शरीरात लवचिकता नसेल तर बॉडी बॅलन्स होत नाही. तर याच्यामुळे आपण पुन्हा हे पायांसाठी आहे, ज्यांचे थाईसचा पोर्शन, मांड्यांचा पोर्शन खूप जास्त आहे त्यांच्यासाठी हे जे आसन, हे सॉरी आसन म्हणते आहे, ही जी हालचाल आहे पूरक हालचाल किंवा हा जो प्रकार आहे वॉर्मअपचा तो खूप जास्त बेनिफिट देतो या ठिकाणी, कारण बॉडी स्ट्रेचिंग होते. आपला जो पाय आपण वर नेतो ना तो बहुतेकदा आपल्याला जास्त वेळ वर ठेवणं शक्य नसतं, जस्ट because of flexibility, बाकी दुसरं काही कारण नाही. एकदाची शरीरामध्ये लवचिकता आली की आपोआप आपण 5 काय 10 सेकंदसुद्धा आपला पाय होल्ड करू शकतो. तर एकाचे एका वेळेस 10 मारा, नंतर दुसऱ्याचे 10, परत डाव्याचे 10, मग उजव्याचे 10 असं करा. एका वेळेस 20 सेट मारायला घेतले तर पाय खूप दुखायला लागतं, आपण थकून जातो आणि धप्पदिशी खाली बसायची शक्यता असते. म्हणून हे सगळं व्यवस्थित सांभाळून या पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर याचे 20-20 सेट मारून झाले. आता एका पायाचे 10, दुसऱ्या पायाचे 10 असे वज्रासनात बसून, म्हणजे मांड्या फोल्ड करून, याला वज्रासन म्हणतात. याला वज्रासनामध्ये बसून आपली बॉडी जी आहे ती व्यवस्थित अशी शांत करून घ्यायची आहे, मन शांत करून घ्यायचं आहे. आपला जो श्वास आहे तो नॉर्मल करायचा आहे, कारण थोडा थकलेला असतो आपण Warm Up करतो त्याच्यामुळे. त्याच्यानंतर या झोपलेल्या अवस्थेत आपल्याला आपले जे पाय आहेत ते फोल्ड करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले जे पाय आहेत ते आपल्या हिप्सजवळ नेऊन या पद्धतीने व गुडघे वर म्हणजे आपल्या हनुवटीला टेकवायचा प्रयत्न करायचा. पोटाचा जास्त फॅट असल्यामुळे टेकत नाही, तर ते जवळ घेऊन पोटापर्यंत आणायचं आणि हाताने त्यांना पॅक पकडायचं आहे. जर मी ज्या पद्धतीने पकडले आहे त्या पद्धतीने पकडले जात नसतील तर बोटं एकमेकांमध्ये गुंफूनही तुम्ही पकडू शकतात. आणि त्यानंतर या पद्धतीने मान वर करून उठायचं आहे, गुडघ्याला डोकं टेकवायचा प्रयत्न करायचा. याचे देखील आपण पुशअप जसं मारतो तसेच आपल्याला याचे सेट मारायचे आहेत. याचा सगळ्यात जास्त फायदा आपला पोटाची चरबी, ओटीपोटावर जी चरबी असते डिलिव्हरीनंतर भरपूर जणांचं पोट वाढलेलं असतं, तर ओटीपोट कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. तर याचे आपल्याला 10 सेट मारायचे आहे, कारण गुडघे आपण पोटाजवळ घेतल्यामुळे खूप दुखतं, त्यामुळे 10 सेट मारायचे, जास्त सेट मारू नका, नाहीतर पोट जास्त दुखायला लागेल. त्यानंतर पुन्हा आपल्याला नॉर्मल श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास घेऊन सोडायचा आहे, लांब श्वास घेऊन तो सोडायचा, छातीभर श्वास घेऊन तो पूर्ण श्वास सोडायचा. याच्यामुळे आपली जी बॉडी थकते ना ती लवकर रिलॅक्स व्हायला मदत होते. त्यानंतर अजून एक, जर तुम्हाला मी आताचा जो पोटाचा एक पूरक हालचाल दाखवली ती जर जमत नसेल तर एक साधं सांगते, याला सायकलिंग म्हणतात. या पद्धतीचं देखील तुम्ही करू शकतात. हे प्रत्येकाला जमेल. हळूहळू हळूहळू करायचं, या पद्धतीने एक एक पाय खाली टेकवायचा आणि वर न्यायचा. जेव्हा तुम्हाला फास्ट जमायला लागेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने फास्ट करू शकतात. दोघं पण हालचाली केल्या तर वेल अँड गुड, पण जी पहिली हालचाल मी पोटासाठी सांगितली ती नाहीच जमत असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे पाय पण आपले ज्या मांड्या आहेत ते त्याचं जी चरबी आहे ती कमी व्हायला मदत होते आणि त्याचबरोबर आपल्या पोटावरचं जे Belly Fat आहे ते देखील कमी व्हायला यामुळे मदत होते. काही नाही, फक्त एक 15 ते 30 सेकंद आपल्याला हे करायचं असतं, खूप वेळ करायचं नाही. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 1 मिनटं देखील हे करू शकतात. त्यानंतर पुन्हा नॉर्मल श्वास करून घ्यायचा आहे आपल्याला या ठिकाणी. हे मी पुन्हा पुन्हा का सांगते आहे, कारण काय होतं, कंटिन्यू जर करत राहिलं शरीर थकतं. आपल्याला आपलं शरीर थकू नाही द्यायचं आहे. शरीर थकलं तर मनही थकेल, म्हणून प्रत्येक हालचाल केल्यानंतर आपल्याला एक 5 सेकंद तरी बॉडीला शांत करायचं आहे. त्यानंतर शेवटचं सांगते आहे, बॉडी बॅलेन्सिंगमधलाच प्रकार आहे. आपण ज्या पद्धतीने प्लँक करतो, आता भरपूर जणांना प्लँक माहिती आहे, माहीत नाही मला, तर प्लँक या पद्धतीचा असतो. आपल्या ज्या हाताचे कोपर आहेत त्याच्यावर आपल्याला आपली बॉडी बॅलन्स करायची आहे आणि पायाच्या बोटांवर बॉडी बॅलन्स करायची आणि या पद्धतीने 5 ते 6 पुशअप आपल्याला मारून घ्यायचे आहेत. हे लेडीजने पुशअप मारलेले बेस्ट असतात. पोटावर भरपूर ताण येतो आणि यामुळे Belly Fat आपलं लवकर कमी होतं.
तर मंडळी बघितलं तुम्ही किती सोपे आहेत हे. सुरुवातीला कठीण वाटतं, मी करत असेल तर तुम्हाला वाटत असेल की किती इझी आहे, पण तसं नसतं. जर आपल्या शरीरामध्ये एक अकड असेल, एक आपलं शरीर आखडून राहिलं असेल तर हे कठीण होतं कधी कधी करणं. त्यामुळे मी जसं आधी सांगितलं की तुम्हाला जर सवय नसेल तर आधी थोडं थोडं करा, एकदम 25 ते 30 सेट मारायचा प्रयत्न करू नका. 5 ते 10 सेटच मारा तुम्ही या ठिकाणी, म्हणजे मग शरीर दुखणार नाही. नाहीतर आदल्याच दिवशी 25 ते 30 सेट मारून झालं आणि मग दुसऱ्या दिवशी बॉडी इतकी पेन होईल की पुढचे सेट मारायची इच्छाच होणार नाही. असं करू नका, थोडं थोडं करा, आधी सोपं सोपं शिका, मग अवघडाकडे वळा. या ठिकाणी मी असं सांगेल. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.